त्याच्यावर मी त्याच्यावर मी बोललेलो आहे. त्याच्यावर खरं म्हणजे त्याच्यावर मी बोललो यापूर्वीच की असा कुठलाही पाणबुडीचा प्रकल्प आपल्या राज्याच्या बाहेर जाणार नाही. उलट जे आपण गेल्या वर्षभरामध्ये आज जे एम ओ you sine केले एक लाख सदोतीस हजार कोटीचे, अनेक जे उद्योगपती आहेत त्यांनी Maharashtra ला पसंती दिलेली आहे. या एम ओ यूमधले करारनाम्यातले ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के कामं आपण त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं आहे आणि आपण त्या उद्योगांना सिंगल विंडो क्लिअरन्स असेल, त्यांना लागणाऱ्या सवलती आहेत, त्यांना लागणाऱ्या परमिशन्स आहेत, या सर्व देतोय. त्यामुळे Maharashtra ला उद्योग प्राधान्य देत आहेत, पसंती देत आहेत. त्यामुळे यापुढे देखील मोठ्या प्रमाणावर उद्योग येतील आणि या राज्यातल्या तरुणांना रोजगार मिळेल, अशा प्रकारचं प्रयत्न सरकारचा आहे. त्यामुळे हे असं आरोप प्रत्यारोप जो आहे त्याच्यामध्ये कुठलाही काही सत्यता नाही, एवढंच मी या प्रसंगी सांगतो.
नुकतीच आपली बबनराव घोलप यांनी भेट घेतलेली आहे, ते शिंदे गटात आपल्या गटामध्ये प्रवेश करतायत का?
नाही नाही बरे बाबा, त्यांचं समाज कल्याण विभागाशी काही त्यांच्या समाजाचे जे काही प्रश्न आहेत, ते समाजाचे अध्यक्ष आहेत, चर्मकार समाजाची त्यांची मोठी संघटना आहे देश पातळीवरची, आणि ते त्यांचे तीन चार जे विषय आहेत ते घेऊन आले होते. त्यामुळे असं कुठली राजकीय भेट नाही.
सर, पाऊस कमी झाल्यामुळे चाळीस गावांना दुष्काळग्रस्त तुम्ही ठरवली, आमचाही दुष्काळ आहे.
नाही, त्याच्यानंतर आपण रिजन वाईज जी गावं आहेत, मंडळ वाईज आपण बाराशे एकवीस गावं त्याच्यामध्ये आणखी समाविष्ट केलेली आहेत. त्यामुळे दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या मागे सरकार उभं राहील आणि बिलकुल त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. त्याचबरोबर अतिवृष्टी, अवकाळी याच्यामध्ये देखील जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये देखील शेतकऱ्यांच्या मागे सरकार उभं राहिलेलं आहे. वेळोवेळी शेतकरी हा आपला अन्नदाता आहे, त्याला वाऱ्यावर सरकार सोडणार नाही.
सर, शिवडी न्हावाशेवा प्रकल्प अत्यंत महत्वाचा आहे, त्याच्या उद्घाटनावर अनेक आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. साधारणतः कधीपर्यंत उद्घाटन होऊ शकतं, मुंबईकरांना कधी?
शिवडी न्हावाशेवा हा जो काही अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, जो बावीस किलोमीटरचा सिंगल लॉंगेस्ट सी ब्रिज आहे देशातला, त्याचं उद्घाटन जे आहे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते बारा तारखेला आम्ही निश्चित केलं आहे. त्या प्रधानमंत्री महोदयांकडून वेळ मिळेल अशा प्रकारची अपेक्षा आहे. आणि हा गेम चेंजर प्रकल्प आहे, जिथे दोन तास लागतात तिथे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये मुंबईतला माणूस अगदी रायगडमध्ये पोहोचेल आणि वेळ वाचेल, इंधन वाचेल, प्रदूषण कमी होईल आणि अशा प्रकारचा हा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प आम्ही लवकरच लोकार्पण करतोय.
सर, अण्णा शेंडगे यांनी आपली भेट घेतलेली आहे. तर अण्णा शेंडगे यांनी आपली
आढावा घेतलेला, काय?
राज्याचा एकूणच कारभार नवीन वर्षामध्ये कशा पद्धतीने
मग Maharashtra तील जनतेला नवीन वर्षाच्या काल रात्री शुभेच्छा मी दिल्यात, पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि आरोग्यदायी जावो अशा प्रकारच्या मनापासून शुभेच्छा. आणि जे काही आपल्या बळीराजावरची, सर्वसामान्य माणसावरची सगळी संकटं, सगळी अरिष्ट दूर हो अशा प्रकारच्या शुभेच्छा.
नवीन वर्षाचा
आणि नवीन वर्षाचं काय?
नवीन वर्षाचा तुमचा संकल्प काय राज्याच्या दृष्टीने?
कसा संकल्प असणार आहे राज्यासाठी?
नवीन वर्षाचं हे नवीन वर्षाचं राज्याचा सर्वांगीण विकास आणि राज्यामध्ये आपण काल एक मोठी मोहीमही घेतली आपण deep clean drive ची. त्याच्यामध्ये Maharashtra स्वच्छता अभियान जे आहे, स्वच्छ Maharashtra अभियान एक मोठ्या प्रमाणावर आपण मुंबईमध्ये सुरू केले, परंतु संपूर्ण Maharashtra मध्ये टप्प्याटप्प्याने ते सुरू करतोय आणि नागरिकांच्या आरोग्यासाठी ते देखील महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये एक लोक चळवळ निर्माण व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न आहे आणि मोठ्या प्रमाणावर त्याला प्रतिसाद लोक देत आहेत. हे आणि त्याचबरोबर येणारं वर्ष जे आहे यामध्ये राज्याचे जे प्रकल्प आहेत ते प्रकल्प अतिशय वेगाने पुढे नेण्याचा संकल्प, राज्याचा सर्वांगीण विकास, शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, युवा या सर्वांसाठीच सरकार निर्णय घेत आहे, सरकार योजना आखतंय आणि त्याप्रमाणे या सर्व समावेशक आणि या राज्याचा सर्वांगीण विकास हाच ध्यास आमच्या सरकारचा आहे. आणि सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस, त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी, राज्य सुजलाम सुफलाम व्हावं अशा प्रकारचा संकल्प जो आहे तो आपण घेतलेला आहे.
मुख्य मुख्यमंत्री सर, खरं तर राज्यातून अनेक उद्योग जे आहेत ते राज्या.